दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अरे मागणे आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. अरे कोण म्हणता देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणता देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
दिंडोरी तालुक्यातील लखमापूर येथे मेगाफाईन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीविरोधात स्थानिक नागरिकांचे धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून ही कंपनी प्रदूषणाचे कारण बनली आहे. स्थानिक नागरिकांनी कंपनीच्या मनमानी कारभारामुळे परिसरात पाणी आणि वायू प्रदूषणाचे गंभीर आरोप केले आहेत. नदी आणि विहिरींचे दूषित पाणी तसेच नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाल्याने कंपनीच्या स्थलांतराची मागणी जोर धरत आहे. या मागणीसाठी जर्नालिस्ट असोसिएशन नवी दिल्लीच्या महाराष्ट्र उपाध्यक्षा वर्षाताई रविराज सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली कंपनीच्या गेटसमोर धरणे आंदोलन सुरू करण्यात आले.
पत्रकार संघाच्या राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. त्याचप्रमाणे आज आम्ही मेगा फाईनवरती हे जे आंदोलन ठेवलेलं आहे, हे अनेक वर्षापासून आंदोलनाचा लढा आम्ही देत आहोत. गेले वीस ते पंचवीस वर्ष हे आंदोलन आम्ही असंच चालू ठेवलेलं आहे. अनेक वेळा हे आंदोलन करण्याचं कारण की ही कंपनी स्थानिक बेरोजगार मुलांना अजिबात प्राधान्य देत नाही. इथलं या कंपनीचं जर आपण बघितलं प्रदूषण तर खूप मोठ्या प्रमाणात आहे. अक्षरशः आजूबाजूच्या शेतकऱ्यांना जी ती शेती करतात ती नापीक झालेली आहे. त्यांच्या विहिरीमध्ये हे केमिकलचं पाणी उतरलेलं आहे कंपनीचं, आणि हे प्रदूषण इतकं घातक आहे की इथं पूर्ण गाव सुद्धा स्फोटक होऊ शकतो, काहीही होऊ शकतं या कंपनीचं. ही इतकी घातक कंपनी आहे. या कंपनीमध्ये अनेक जीव गेलेले आहे, अनेक जीवांचा इथं या कंपनीने बळी घेतलेला आहे. तरी सुद्धा ही कंपनी इथल्या स्थानिक बेरोजगारांचा विचार करत नाही. अनेक मुलं मुली युवती एज्युकेटेड झालेले आहे, तरी सुद्धा आम्ही अनेक वेळा त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स देऊन ज्या ज्या पदा अधिकाऱ्यांवरती आपण नेमले गेलेले आहोत त्यांचा आम्ही अनेक वेळा विचार केला, परंतु ही कंपनी आम्हाला कोणत्याही प्रकारे जुमानत नाही. म्हणून हे आंदोलन करण्याची वेळ येते. कालही अनेक दोन ते तीन तास वणी police स्टेशनमध्ये आमची चर्चा झाली. माननीय पी एस I Patil साहेब यांनी सुद्धा त्यांना विनंती करून सांगितलं की तुम्ही स्थानिक मुलांना विचार केला पाहिजे बुवा. त्यांनी त्यांनाही जुमानलं नाही, उलट अर्ध्या मीटिंग मधून ते उठून गेले आणि आम्हाला कोणत्याच गोष्टीचा दुजारा दिला नाही, आमचा अपमान केला. आम्हाला सांगितलं सुद्धा नाही का तुम्ही हे आंदोलन कोणत्या पद्धतीने करणार आहे, काय करणार आहे, कशासाठी करणार आहे, फक्त इतकं सांगितलं की हा तुम्ही फालतूचं आंदोलन करतात, तुम्ही बेफालतूचं आंदोलन करतात कारण तुम्हाला काही कामधंदे नसतात, असं हे सोनी साहेबांनी सांगितलं. कारण हे आंदोलन फालतूचं नसून हे एक न्याय हक्काचा लढा आहे. संविधानाने दिलेला अधिकार आहे आम्हाला. आम्ही न्याय कायदेशीर मार्गाने हे आंदोलन इथं करत आहोत. आणि गेले सहा वर्ष झाले ग्रामपंचायतीला त्यांनी सी एस आर सुद्धा दिलेला नाहीये आणि वरून सांगतात सरपंच मॅडमला की आमची कंपनी लॉसमध्ये आहे, आम्हाला खूप लॉस सहन करावा लागतोय. जर सहा वर्ष हे सी एस आर सुद्धा देऊ नाही शकत की म्हणजे कायदेशीर प्रमाणे दहा टक्के हा ग्रामपंचायतीला सी एस आरच्या निधीतून गावाच्या विकासासाठी द्यावं लागतं. म्हणजे ही कंपनी किती दहशतीमध्ये गावाला ठेवते, सरपंचांना ग्रामपंचायतीला सुद्धा हे जुमानत नाही. म्हणजे यांची किती मोठी दहशत या लखमापूर गावामध्ये चालू झालेली आहे हे आपल्या सर्वांच्या निदर्शनात आलेच असेल.
आंदोलनात जिल्हाध्यक्ष अमोल भालेराव, आझाद समाज पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष साहिल नाना सोनवणे, माजी सरपंच मंगल सोनवणे यांच्यासह अनेक स्थानिक नागरिक सक्रियपणे सहभागी झाले आहेत. तहसीलदारांना निवेदन देण्यात आले असून या आंदोलनाला यश मिळणार का आणि शासन कंपनीवर कारवाई करणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मेगाफाईन कंपनीच्या विरोधात हे धरणे आंदोलन आता निर्णायक टप्प्यावर आले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.